नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विमान इंजिन निर्मिती क्षेत्रातील जी एरोस्पेस कंपनीने पुण्यात आणखी गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीच्या पुण्यातील उत्पादन प्रकल्पाची क्षमता वाढवण्यासाठी एक पूर्णांक चार कोटी डॉलरच्या गुंतवणुकीची घोषणा कंपनीने केली आहे. कात्रज ते नवले पूल मार्गावरील तीव्र उतार, वेग मर्यादा न पाळणारी वाहनं आणि रस्त्याची रचना या तीन प्रमुख कारणांमुळे नवले पूल या परिसरात अपघात घडतात, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पुलाची पाहणी करणार असून त्यानुसार उच्चस्तरीय बैठक आयोजित करणार आहेत. बैठकीत अपघात रोखण्यासाठी दीर्घकालीन आणि प्रभावी उपाययोजनांबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे, असंही त्यांनी नमूद केलं आहे. Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये ब्याण्णव हजार सहाशे चौसष्ट दुबार मतदार आढळल्याचं समोर आलंय. महापालिका निवडणूक विभाग स्थळ पाहणी करणार आहे. निवडणूक विभागाने गुरुवारी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. शहरातील चार विधानसभा मतदारसंघात सतरा लाख तेरा हजार आठशे एक्क्याण्णव मतदार आहेत. प्रभाग क्रमांक एक ते बत्तीस मध्ये ब्याण्णव हजार सहाशे चौसष्ट दुबार मतदार असल्याचं समोर आलंय. मुळामुठा नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्पांतर्गत जागतिक शौचालय दिनानिमित्त किष्किंधा नगर वानज आणि सुतरडारा वानज या ठिकाणी आज सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. या उपक्रमात सार्वजनिक शौचालयांची पाहणी, स्वच्छता, किरकोळ दुरुस्ती तसेच परिसरातील उघड्यावर पडणाऱ्या कचऱ्याच्या ठिकाणांची स्वच्छता करण्यात येते. नागरिकांमध्ये स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, नदी संवर्धन आणि सार्वजनिक शौचालयांच्या योग्य वापराबाबत जनजागृती करण्यात येते. मुंबई बेंगळुरू या राष्ट्रीय महामार्गावरील नवले पूल परिसरातील वाढत्या अपघातासंदर्भात स्थानिक प्रशासनाने एकत्रित येऊन कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाययोजनांची तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना केंद्रीय भूपृष्ठमंत्री नितीन गडकरी यांनी दिल्यात. यामध्ये वेग मर्यादा, धोकादायक ठिकाणांची पुनर्रचना आणि इतर सुरक्षिततेसंदर्भात कार्यवाही करण्याबाबतही त्यांनी सूचित केलंय, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गुरुवारी दिली आहे. शहरातील शिकवणी वर्ग अभ्यासकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. शिकवणी वर्गच मुलांना आंदोलन करण्यासाठी चिथावणी देतात. खासगी वसतिगृह नको त्या प्रकारचे अड्डे झाले आहेत. मुलांच्या वसतिगृहात मुली, मुलींच्या वसतिगृहात मुले असतात. येण्या जाण्याच्या वेळांवर वसतिगृहांचं नियंत्रण नाहीये. मात्र प्रत्येक गोष्टीची लक्ष्मण रेषा असायलाच हवी, अशी स्पष्ट भूमिका पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मांडली आहे. राज्याच्या शिक्षण विभागांतर्गत महत्त्वाच्या पदांवर I A S अधिकाऱ्यांची संख्या वाढते. शिक्षण आयुक्तांशिवाय आता विभागांतर्गत असलेल्या चार स्वायत्त संस्था संचालनालयांच्या प्रमुखपदी I A S अधिकारी कार्यरत आहे. परिणामी शिक्षण सेवेतून पदोन्नतीने प्रमुख पदापर्यंत पोहोचण्याची अधिकाऱ्यांची संधी हिरावली जाण्याची बाब निदर्शनास येते. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनचा हडपसर लोणी काळभोर मार्गिका विस्तार, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा उन्नत मार्ग आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा अंतर्गत वर्तुळाकार रस्ता हे सर्व एकाच ठिकाणी एकत्र येतात. त्यामुळे कदमवाक वस्ती आणि जांभूळवाडी येथील स्थानिकांनी वर्तुळाकार रस्त्याच्या संरेखनाला विरोध दर्शवला आहे.
पुणे जमीन व्यवहार प्रकरणाच्या चौकशीसाठी Sheetal Tejwani या पुणे पोलीस आयुक्तालयात हजर होत्या. त्यानंतर तब्बल सहा तासांहून अधिक काळ त्यांची कसून चौकशी करण्यात आली. तपासाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या मुद्द्यांवर पोलिसांनी त्यांना प्रश्न केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चौकशीनंतर माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया न देता त्या निघून गेल्यामुळे या प्रकरणातील घडामोडींबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. लोणावळा नगर परिषद निवडणुकीत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत होते. महायुतीला भाजपकडून झालेल्या तीव्र विरोधानंतर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला अधिकृत पाठिंबा दिला असल्याची माहिती आमदार सुनील शेळके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.